संगणक तालुका पोलीस स्टेशन गुन्हा नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस चार तीनशे पाच प्रमाणे दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्या चांदीचे दागिने मुद्देमाल हा आरोपींच्या ताब्यातून स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी जप्त केल्यानं माननीय न्यायालयाच्या आदेशानं फिर्यादी सावळेराम कोंडाजी झुरळे या काकडवाडी, तालुका संगमनेर यांच्या ताब्यात आम्ही स्वतः तसेच माननीय उपविभागीय अधिकारी संगमनेर विभाग संगमनेर यांच्या समक्ष ताब्यात देण्यात आला आहे. संगमनेर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा नंबर त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार बावीस भादवी तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे दाखल गुन्ह्यातील सोन्याचे दागिने फिर्यादी किशोरी अमित लोंढे, वय वर्ष पस्तीस, राहणार वडगाव पान, तालुका संगमनेर यांना माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्ही स्वतः तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग संगमनेर यांच्या समक्ष ताब्यात देण्यात आले आहेत.
चे सर्व ग्रामस्थ यासाठी आले आहेत की आमच्या महालक्ष्मी मातेची दिनांक आठ चार रोजी जी चोरी झाली, त्या चोरीचा तपास स्थानिक गुन्हा शाखेचे साहेब असतील, सर्व टीम असेल, तसेच आपल्या संगमनेर तालुक्याचे पोलीस स्टेशनचे सर्व डिपार्टमेंटचे साहेब असतील किंवा आपले एस पी साहेब कुणाल साहेब असतील, यांनी सर्वांनी अगदी चांगल्या प्रयत्नातून त्या चोरीचा तपास लावला आणि आमचा जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल आम्हाला दिला. म्हणून या तालुका पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी असतील किंवा एस पी साहेब असतील, धुमने साहेब असतील, यांना मी माझ्या काकड काकडवाडी महालक्ष्मीच्या व वतीनं यांचे सर्वांचे आभार मानतो. तसेच आपले आपले नगरचे जे राकेश ओला साहेब असतील, थोरात साहेब असतील किंवा दिनेश आहिर साहेब असतील, या सर्वांचे आभार मानतो. त्याच पद्धतीनं कोर्टाचं जे काम आमचं पाहिलं ते आमच्या परिसरातील चिंचोली गुरव येथील अविनाश गोडिक साहेबांनी चांगल्या प्रकारची आम्हाला साथ दिली, याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
का पोलीस स्टेशनचे पी आय धुमने साहेब यांच्या अथक प्रयत्नातून हा सर्व मुद्देमाल आज या ठिकाणी परत करण्यात येतोय आणि त्यामध्ये तो मुद्देमाल परत करण्यासाठी कोर्टामध्ये जे अथक परिश्रम घेतले ते खऱ्या अर्थानं आमच्याच परिसराचं भूषण ॲडव्होकेट अविनाश गोडगे साहेब यांनी ते अथक प्रयत्न घेऊ करून तो मुद्देमाल या ठिकाणी कोर्टाच्या ताब्यातून सोडवला. म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं व परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं संबंधित पोलीस डिपार्टमेंट, पूर्ण संपूर्ण तालुक जिल्ह्यातील जे डिपार्टमेंट त्या काळामध्ये क कर्तव्यदक्षपणे त्या ठिकाणी त्यांनी कामगिरी केली, म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि महालक्ष्मी चरणी एकच.